नमस्कार सोलापूर. कारंबा गावात दोन गटामध्ये हाणामारी झाली असून 7 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सोलापूर शहरानजीक तर सोलापूर तालुक्यातील कारंबा या गावामध्ये दोन गटामध्ये वाद झाला. दोन्हीकडील गटांनी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये परस्पर विरोधी फिर्याद दिली असून या प्रकरणी पोलिसांनी 7 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. एका गटाने लाथाबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ दमदाटी करून फायटरने मारहाण केल्याचे म्हटले आहे, तर दुसऱ्या गटाने दगडाने डोक्यात, पाठीवर, डाव्या पायावर मारून जखमी केल्याचे फिर्यादीत म्हटले. गणेश शंकर चव्हाण राहणार कुंभारी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सुरेश रामा पवार राहणार कारंबा, लक्ष्मण भाऊ पवार, नाना शंकर पवार राहणार कारंबा या तिघांविरोधात सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर परस्पर विरोधी फिर्यादीत सुरेश रामा पवार राहणार कारंबा यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गणेश शंकर चव्हाण, प्रशांत गुलचंद पवार, संतोष चांगदेव काळे, सुरेश चांगदेव काळे यांच्या विरोधात सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.